सोलापूर शहरातील बाहुबली जैन मंदिर आणि धानम्मा देवी मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा केवळ बारा तासांच्या आत उघडकीस आणत गुन्हे शाखेने तीन सराईत चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून देवदेवतांच्या पंचधातूच्या आठ मौल्यवान मूर्ती आणि दोन हजार रुपये रोख असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. गेल्या शनिवारी रात्री विजापूर रोडवरील बाहुबली नगर येथे बाहुबली जैन मंदिरात अज्ञात चोरट्यांनी सुमारे एक लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. त्याच रात्री विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवी मंदिरातील दानपेटीतील सुमारे सहा हजार रुपयांची रोकडही चोरली होती. या दोन्ही गुन्ह्यांमुळे परिसरात खळबळ उडाली होती. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी आरोपींची ओळख पटवून सराईत गुन्हेगारांचा तपास लावला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गोपनीय माहिती मिळवत मोदी रेल्वे बोगद्याजवळ सापळा रचला आणि चोरीच्या मूर्ती विक्रीसाठी आलेल्या आरोपींना रंगेहात पकडले. आकाश सुरेश पवार वय सव्वीस राहणार नेहरू नगर विजापूर रोड, अशफाक मौला शेख वय सत्तावीस राहणार थोरली इरण्णावस्ती सोलापूर, करण उर्फ करण्या केंगार दमानीनगर सोलापूर या तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
दोन हजार पच्चीस रात्री आणि जे पाच दहा पच्चीस पहाटे या कालावधीमध्ये अ, विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत अ, चांदक मंत्री चांदक पार्क अ, समोरच्या अ, बाहुबली मंदिरच्या अ, परिसरातून अ, काही देवतांच्या मूर्ती आणि अ, दानपेटीमधून कॅश असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजारच्या मुद्देमाल चोरी झालं होतं. त्याच दरम्यान अ, सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत अ, रेवण सिद्धेश्वर मंदिरासम अ, समोरील जे दानपेटी आहे ते पण फोडून तिथं पण चोरी झालं होतं. या माहिती मिळताच अ, प- पाच ते सहा तासात अ, दादा गायकवाड अ, श्री दादा गायकवाड पोलीस स्टेशन इन्चार्ज अ, विजापूर नाका आणि आपलं क्राईम ब्रांचचे श्री पी आय माने यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण टीमनी काम करून अ, अगदी सात ते ता- सात तासात अ, हे गुन्हे उघडकीस आणून तीन अ, आरोपी, त्यापैकी दोन लोक सराईत गुन्हेगार आहे, तिघजणांना ताब्यात घेऊन पूर्ण मुद्देमाल जशाच परिस्थितीत परिस्थितीत त्यांनी रिकव्हर केलेला आहे. या कामाबद्दल मी पूर्ण चमूला अ, अभिनंदन करतो.